नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आता सातबारा 8-अ मालमत्ता पत्र पाहिजे त्या भाषेत काढता येणार आहे. या संदर्भातील जी नवीन अपडेट आहे ती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, पाहिजे त्या भाषेमध्ये सातबारा तुम्हाला जर काढायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम गुगलमध्ये सातबारा या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट दिसेल महाभूमिलेखची किंवा भूलेख महाभूमी, या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला राज्यातील सर्व जिल्हे या ठिकाणी दिसतील. आता तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. तो विभाग सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अमरावती दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जेवढे विभाग आहेत ते सर्व विभाग या ठिकाणी दिसून येईल. यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, नागपूर असेल, नाशिक आणि पुणे. ज्या विभागातून तुम्ही आहात त्या विभागाला इथे सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर गो ऑप्शन या ठिकाणी दाखवला जात आहे, त्यावरती सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला यामध्ये काही बाबी भरायची आहेत. ती म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला 8 काढायचा आहे, मालमत्ता पत्र काढायचं आहे की सातबारा काढायचा आहे, त्याला टिक मार्क करा. टिक मार्क केल्यानंतर तुमचा जिल्हा निवडा. त्यानंतर जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका इथे सिलेक्ट करा. जो तालुका तुमचा असेल तो तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा गाव सिलेक्ट करायचं आहे. ज्या गावामध्ये तुमची शेती आहे त्याच गावाला इथं सिलेक्ट करा, बाकी कुठेही सिलेक्ट करू नका. हे ध्यानात ठेवा. अनेक लाभार्थी या ठिकाणी चुका करतात, स्वतःची ग्रामपंचायत सिलेक्ट करतात, परंतु ज्यामध्ये तुमचा शेत आहे ज्या ग्रामपंचायतमध्ये त्यालाच इथे सिलेक्ट करा. आता यामध्ये तुम्हाला सर्वे नंबर टाकून असेल, नाव टाकून असेल, सर्व चेक करता येणार आहे. आता आपण सर्वे नंबर टाकणार आहात. सर्वे नंबर टाकल्यानंतर शोधा या ऑप्शनवरती क्लिक करूया. त्यानंतर परत तिथं सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जो सातबारा असेल तो सातबारा दर्शवला जाईल. परत एकदा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकणं अनिवार्य आहे. मोबाईल नंबर टाकण्याच्या पूर्वी या ठिकाणी भाषा आलेली आहे. आता ज्या भाषेमध्ये तुम्हाला इथं सातबारा डाउनलोड करायचा आहे, सातबारा तुम्हाला काढायचा आहे, त्या भाषेला इथे सिलेक्ट करायचं आहे. पूर्वी भाषा या ठिकाणी देण्यात आली नव्हती, परंतु आता जी भाषा पाहिजे ती भाषा तुम्ही इथं बिंदास काढू शकता. आता ज्या भाषेला पाहिजे त्या भाषेला इथं सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथं सातबारा पहा यावरती सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा भरायचे आहे. जशास तसे कॅप्चा टाकून व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सातबारा यावरती क्लिक करायचं आहे. सर्व माहितीवरती डिटेल्स भरली गेली आहे का याची खात्री करा. त्यानंतर जो कॅप्चा आहे जशास तसे आपण टाकलाय का ते टाकल्यानंतर व्हेरीफाय कॅप्चा टू व्ह्यू सातबारा यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एका सेकंदाच्या आत तुमच्या मोबाईलमध्ये सातबारा आलेला दिसेल. या सातबारामध्ये तुमचं नाव व्यवस्थित आहे का, काही बदल झालेला आहे का, हे सर्व तुम्ही बिंदास घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून पाहू शकता. धन्यवाद.